हाय, हॅलो, नमस्कार. म्हणजे बहिणी भानू, कशा आहात तुम्ही? मस्त आहेत का? स्वागत आहे तुमचं तुमच्या ताईच्या चॅनलवर. तर आज आहे माझा बड्डे आहे का नेश? काय आज? आज आहे मम्मीचा बड्डे आणि मी ही छान साडी घातलेली आहे आणि माझा मेकअप बाकी. तुम्ही म्हणता टिकली लावली नाही, तर आमचा यश कसा डेकोरेट करतोय बघितलं का? माझं पिल्लू सगळीकडं सजावट करायला, इथं कर, तिथं कर, तिथं कर. ते बघा, ह्यानं सगळं केलं बघा असं मस्त असं. तर केक पण आहे, थोड्या वेळानं भेटू आपण. ही बांगडी बसत नाही. मेरा बर्थडे आ रहा है. आज माझा आहे बर्थडे, हॅपी बर्थडे. हे का नाही? तुम्ही सगळ्यांनी बघितलं की ना? बघा नारायण, मला दाखवायचं लक्षातच नाही, माझ्या यात्रेत काढलं होतं. अरे बाबा, आता शिकेल. एक फोटो काढा माझा. दर्शन घेऊ. छान असा केक आणलाय बघा. हो हो हो, 2 मिनिटं. हे बघा केक, माझा केक आणि भाताचा पण आपलं नाव टाकायचं विसरले, त्याच्यावर नावच टाकलं नाही त्यांना, तसंच आणला गडबडीत. फुलं आणा म्हणलं होतं, ते फुलाचा नाही आणला, सांगायचं माझ्या लक्षात नाही. फुलाचा आणायचा होता, फुलाचा आणला नाही, शिवाय नाव टाकून आणलं नाही. आले तसाच घेऊन. आता मी कापायच्या आधीच मला म्हणतात कापू का, त्याला नाव टाकू. तर चला मस्त असा केक कट करू आपण आणि नंतर भेटू.
बाबा पाणी काढायचं का? केक काढायचा बाहेर.
आता बघा बरं कसं दिसायला.
थांब जरा थोडं, 2 मिनिट.
असं जरा चांगलं दिसलं पाहिजे. ठीक आहे ना? दाढी झाली कुरमुंड्यावानी. आता भारी वाटायचं.
कसं काय मग लाईक द्या आणि पावडर पण.
मग फोटो काढायचे ते आपल्याला मस्त.
काहींना पटत नसेल बरं का, आहे का नाही?
माझा बर्थडे, माझा बर्थडे, माझा बर्थडे.
काहींना आवडत नाही. आवडतं सेवा केलेली माझी.
काय
हं?
त्याचं काय असतं शेवाचं
<laughs>
नाही का नाही?
ऊ विसरली काय तरी.
हा विसरले का ताई?
मळकी आणि जळकी
हा मळके आणि जळके. बघा आता मला
आसपास असायलाच पाहिजे.
मला का लावला नाही गण?
पण तयार केलं बरं का.
तुला हो, तुला राहिलं आमच्या यशाला राहिला इकडे करा.
हा भांग पाडला मस्तपैकी आणि यश राहिलाय.
आता आमची गंध लावणारे आमच्या मॅडम नंनी तर नाही येत. माझ्या काळजाचा तुकडा माझी दीदी तिकडं आहे मामाच्या गावाला, नाही तर ती सगळं हळदी कुंकूचं बरोबर ताट केलं असतं ती माझ्यासाठी.
लावू का?
असा फिरव की जरा असू दे. हा
फिरवला की येस ना आता.
ये थोडं. यार खा खा.
एखाद्या ह्याच्यावर खाय घालता रे रे का
कशावानी
येस तर असं धरायला लागला आणि कोंबायला तोंडात माझ्या तोंडात. नको नको
लावायचं नाही रे. बस चला
धरा तुम्हाला दोघांना. लाईक करा, लाईक व्हिडिओला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा माझ्या व्हिडिओला मम्मीच्या.
तर कसा वाटला आजचा बर्थडेचा व्हिडिओ, आमचा हॅपी बर्थडेचा व्हिडिओ ते नक्की सांगा. तर बाय बाय सगळ्यांना. आता ही मस्तपैकी केक कटिंगचा आपल्याला <coughs> शॉर्ट व्हिडिओ काढायचा, त्याच्यामुळं कट करताना तुम्हाला मिळलं नाही, कारण आपल्याकडे फोन धरायला कोणी नाही आहे का नाही, फोन धरायला कोणी नाही.
यश
दोन्ही इथं कटाळून गेले तर माझे फोटो काढून काढून यांना असं झाले कधी केक खातोय आणि कधी नाही.
कधी हा तर <laughs>
तर थोडंसं समजून घ्या, लहान मुलं असल्यावर तसंच असतं मुलांचं, कुठलंही झालं तरी. तर आमच्या दोन दोन लहान मुलं आहेत.
अरे यश खाली का रे?
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला बर्थडेचा, माहेराहून मी आलेले आहे, तर माहेरचे पण व्हिडिओ तुम्ही बघितले असतील, तर सगळ्यांना सपोर्ट करा मस्तपैकी. तर छान छान आमची नंदींना इथं, ती पण मामाच्या तिकडेच आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.